नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. वास्तविक आज सर्वात महत्त्वाचा टॉपिक घेऊन तुमच्यासमोर आलो आहे. आजची डेट डेट आहे ती पंधरा जुलै दोन हजार चोवीस. या दिवसाच्या निमित्तानं एस ई बी सी किंवा मराठा आरक्षणाच्या विद्यार्थ्यांसाठी जे पाठीमागे जो जी आर निघालेला होता त्यानंतर एक नवीन जी आर निघालेला आहे. पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी नवीन जी आर निघालेला आहे. वास्तविक पाहता फेब्रुवारी महिन्यातल्या एकोणीस तारखेच्या दरम्यान जे काही एक जी आर निघालेला होता त्यानुसार महाराष्ट्र राज्यामधील सर्व एम बी बी एसपासून फिजिओथेरपीपर्यंत आणि इंजिनिअरिंगच्या आणि सर्व गव्हर्मेंट आणि मेडिकल कॉलेजेस, गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये डीम्ड कॉलेजेस सोडून याच्यामध्ये स्वायत्त संस्था येत नाही आहेत, ह्या सर्व कॉलेजेसमध्ये दहा टक्के स्वतंत्र आरक्षण ओपनमधून काढून घेऊन एस ई बी सी म्हणजे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास की ज्याला आपण मराठा आरक्षण असं म्हणतो यांच्यासाठी देण्यात आलेलं आहे. ह्या आरक्षणामध्ये ज्या विद्यार्थ्यांकडे एस ई बी सीचं सर्टिफिकेट आहे म्हणजे पाठीमागच्या तीन वर्षाच्या वरती आधारित उत्पन्नाचा दाखला आणि मराठा कास्ट असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा एस ई बी सीचं आरक्षण चालू झालेलं आहे. वास्तविक पाहता अगदी पाठीमागच्या म्हणजे पाच जुलै दोन हजार चोवीसचा जी आर निघण्याच्या अगोदर एक सर्व विद्यार्थ्यांसाठी एस ई बी सीचं आरक्षणाचा एक फॉर्मेट सरकारने दिलेला होता. त्या फॉर्मेटवरती जो शासन शासन निर्णय क्रमांक असतो त्यानुसार आपल्या सर्वांना एस ई बी सीचा पार्ट ए आणि पार्ट बीमध्ये कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट नॉन क्रिमी लेयर तीन वर्षासाठी व्हॅलिड असणारं सर्टिफिकेट देण्यात आलेलं होतं. परंतु मध्ये एक जी आर काढण्यात आला आणि त्यामधून सांगण्यात आलं की ते सर्टिफिकेट व्हॅलिड राहणार नाही, तर तुम्हाला ज्या पद्धतीनं O B C, S B C त्याचबरोबर V J, N T one two three या सर्व सहा कॅटेगरीसाठी ज्या पद्धतीनं non creamy layer, caste certificate आणि कास्ट व्हॅलिडिटी या सर्व गोष्टी तुम्हाला एस ई बी सीसाठी सुद्धा आवश्यक आहे, अशा प्रकारचा जी आर निघालेला होता. आणि पाठीमागे जे सर्टिफिकेट विद्यार्थ्यांना निघालेलं होतं हे अठ्ठावीस जूनच्या अगोदर म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस जूनला संध्याकाळी एक जी आर निघाला, त्याच्या अगोदर जे सर्टिफिकेट पार्ट ए आणि पार्ट बीमध्ये एकच एस ई बी सीचं सर्टिफिकेट लागत होतं त्या विद्यार्थ्यांना व्हॅलिडिटीची आवश्यकता नाही अशा प्रकारचा जी आर निघालेला होता. परंतु अठ्ठावीस जुलै जून अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी जो काही जी आर निघाला त्यामध्ये पाठीमागे जे काही सर्टिफिकेट होतं जे पार्ट ए वन आणि पार्ट ए आणि पार्ट बी मधून जे एस ई बी सीचं सर्टिफिकेट मिळालेलं आहे ते ग्राह्य धरणार नाही आणि नवीन कास्ट सर्टिफिकेट कास्ट व्हॅलिडिटी पण त्यांना करावी लागेल आणि नॉन क्रिमी लेअर की जे पाठीमागच्या दोन तीन वर्षाच्या उत्पन्नावरती आधारित आपल्याला मिळत असतं ते सर्टिफिकेट काढण्याचा जी आर निघाला. तिथून पुढे जवळपास एक दोन पाच दहा आठवडाभर सर्व पोर्टलवरती अपडो अप अपलो अपडेट झालेलं नव्हतं, त्यामुळं महा ई सेवावरती सर्व विद्यार्थी आमचे जायचे आणि त्यांना नवीन सर्टिफिकेट अपडेट झालेलं नाही. सध्याच्या मितीला आज सोळा जुलै दोन हजार पंधरा जुलै दोन हजार सोळा रोजीचे अपडेट मात्र सेपरेट कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिड कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमी लेअर असं एस ई बी सी या नावाच्या मराठा आरक्षणाचं का कॅ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ते सर्टिफिकेट मिळत आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांना अठ्ठावीस अठ्ठावीस जूनच्या अगोदर एक कंबाईन सर्टिफिकेट मिळालेलं होतं त्याला मात्र व्हॅलिडिटीची आवश्यकता आहे की जे पूर्वी व्हॅलिडिटीची आवश्यकता नाही असं बोलण्यात आलेलं होतं, त्यांनासुद्धा व्हॅलिडिटी लागणार आहे. आणि आत्ता ज्या विद्यार्थ्यांना नवीन सर्टिफिकेट एस ई बी सीचं काढायचं आहे अशा विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट वेगळं आणि नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट वेगळं हे काढून तुम्हाला समाज कल्याण बार्टीकडे किंवा समाज कल्याण ऑफिसकडे तुम्हाला त्याची व्हॅलिडिटीसुद्धा करावी लागणार आहे. त्यामुळं आणि ज्या विद्यार्थ्यांचं अठ्ठावीस जूनच्या अगोदरचं सर्टिफिकेट आहे, एकच सर्टिफिकेट आहे, ते व्हॅलिड फॉर थ्री इयर्ससाठी आहे, ते कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमी लेअर एकत्रित देण्यात आलेलं आहे, ते सुद्धा पाच जून पाच जुलै दोन हजार चोवीसचा नवीन जी आर म्हणजे शासन निर्णय क्रमांक नुसार त्यानुसार त्याच्या ते तुम्हाला व्हॅलिड धरलेलं आहे. त्यामुळे मधल्या पाच ते सात दिवसामध्ये तुम्हाला पाठीमागचं सर्टिफिकेट चालणार नाही असं म्हटलं जायचं, परंतु सध्याच्या मितीला आजपासून इथून पुढे या वर्षीच्या तरी प्रक्रियेसाठी जे पार्ट ए आणि पार्ट बीमध्ये दिलं जाणारं एस ई बी सीचं सर्टिफिकेटसुद्धा ग्राह्य धरलेलं आहे. त्याच्यासाठी नॉन क्रिमी लेअर त्याच्यावरतीच नमूद केलेलं असल्यामुळे तुम्हाला कसल्याही प्रकारचं सेपरेट नॉन क्रिमी लेअर काढण्याची आवश्यकता नाही, परंतु त्या सर्टिफिकेटची तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी समाज कल्याण ऑफिसकडे करणं आवश्यक आहे. हे तुम्ही महाडि बार्टीकडे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं जे काही ज्या जे काही तुमचं डॉक्युमेंट्स असतील किंवा आपल्या बारावीच्या वर्गामध्ये जे शिक्षक जे काही शाळा आहे त्या शाळेकडून फिफ्टीन एचा फॉर्म भरून आणून त्याच्याबरोबर जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड करून आणि एकोणीसशे स अडुसष्टच्या पूर्वीचा तुमचा मराठा असल्याचा दाखला वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला देता येऊ शकतो. त्यामध्ये तुमचा शाळा सोडल्याचा दाखला असेल किंबहुना बोनाफाईड सर्टिफिकेट आपल्या आजोबाचं वगैरे हे एकोणीसशे सदुसष्ट अडुसष्टच्या अगोदरचं जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला मराठा असल्याचा दाखला शंभर टक्के कास्ट सर्टिफिकेट मिळतं आहे, हे सेपरेट सध्या मिळतं आहे. त्याचबरोबर नॉन क्रिमिलेअर पाठीमागच्या तीन वर्षाचं उत्पन्न तलाट्याकडून घेऊन ते दाखला तुम्ही तहसीलदाराकडे करून तहसीलदाराकडे तुम्हाला उत्पन्नाचा सेपरेट दाखला रिसेंट वन इयरचा किंवा पाठीमागच्या तीन वर्षाचा सुद्धा आपल्याला दाखला काढावा लागत असतो. आत्ता सध्याच्या मितीला जर पाहायला गेलं तर पाच जुलै दोन हजार चोवीसच्या नंतर या वर्षीच्या विद्यार्थ्यांसाठी एस ई बी सी म्हणजे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अठ्ठावीस जूनच्या अगोदर काढलेलं जे सर्टिफिकेट आहे की ज्याच्यावरती पार्ट ए आणि पार्ट बी यानुसार नॉन क्रिमिलेअर आणि कास्ट सर्टिफिकेट जे दिलेलं आहे ते सर्टिफिकेट तुम्हाला ग्राह्य धरला जाणार आहे. त्याच्यावरचा जो नंबर आहे किंवा ते पंधरा एपासून शाळेत म्हणजे जे काय आपल्या बारावीच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांकडून जे बारावीतल्या वर्ग शाळेच्या ऑफिसकडून जे तुम्हाला फिफ्टीन एचा पंधरा एचा फॉर्म मिळेल ते भरून हे कास्ट सर्टिफिकेट आणि तुम्हाला लागणारे अप्रोप्रिएट डॉक्युमेंट जर जमा केले तर आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी असणाऱ्या समाज कल्याण ऑफिसमधून तुमच्या सर्वांची व्हॅलिडिटी होत आहे आणि ही व्हॅलिडिटी तुम्हाला त्या नंबर म्हणजे जे काही कंबाईन सर्टिफिकेट आहे त्याच्यावरच्या नंबरनुसार मिळणार आहे. त्यामुळे ही तुम्हाला ह्या वर्षी तरी शंभर टक्के व्हॅलिड आहे. त्यामुळं ज्यांनी अठ्ठावीस जूनच्या अगोदर काढलेलं आहे त्याची व्हॅलिडिटी तुम्ही करून घ्या. ज्या विद्यार्थ्यांना आत्ता सध्यापर्यंत ज्यांनी डॉक्युमेंट काढलेलं नव्हतं अशा विद्यार्थ्यांना मात्र कास्ट सर्टिफिकेट मराठाचं वेगळं सेपरेट देण्यात आलेलं आहे, ते तुम्ही सर्व सेतू कार्यालयात जाऊन काढून घ्या. त्याचबरोबर नॉन क्रिमिलेयरसुद्धा सेपरेट काढून घ्या आणि हे सर्व घेऊन तुम्हाला व्हॅलिडिटीसुद्धा करून घ्यायची आहे. त्यामुळं कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा लागणार आहे. सध्याच्या मितीला नवीन डॉक्युमेंट्स काढणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेयर हे तिन्ही सर्टिफिकेट लागणार आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना पाठीमागे अठ्ठावीस जूनच्या अगोदर निघालेला आहे ते सुद्धा कंबाईन एक असलेलं नॉन क्रिमी लेअर त्याचबरोबर कास्ट सर्टिफिकेटचं सुद्धा सर्टिफिकेट ग्राह्य धरलं जाणार आहे आणि त्याचे सुद्धा व्हॅलिडिटी तुम्हाला करणं शंभर टक्के कंपल्सरी आहे. व्हॅलिडिटीची आवश्यकता नाही हा शब्द सध्या चुकीचा आहे. सगळ्यांनी व्हॅलिडिटी करून घ्या. व्हॅलिडिटी होते आपल्या आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी करायला काही हरकत नाही. जे मराठा कास्टचे विद्यार्थी आहेत ज्यांचं कुणबीचा दाखला मिळालेला आहे अशा विद्यार्थ्यांना caste certificate, non creamy layer आणि त्याचबरोबर त्याचं ओबीसीचं कास्ट व्हॅलिडिटी करणं आवश्यक आहे. हे सर्व केलं तरच तुम्हाला ओबीसीचा संपूर्ण दाखला मिळू शकणार आहे. त्याचबरोबर S E B C Maratha आरक्षण हे सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये सेपरेट त्याच्यासाठी कसल्याही प्रकारची तरतूद नाही. जे S E B C किंवा मराठाच्या आरक्षणाचे विद्यार्थी आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांनी मात्र सेंट्रल लेवलवरती जाऊन तुम्हाला ई डब्ल्यू एसचा जो दाखला आहे तो तुम्ही काढायचा आहे. तुम्ही सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ई डब्ल्यू एसमध्ये फॉर्म भरू शकता, परंतु एस ई बी सीसाठी सेपरेट तुम्हाला सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये प्रोसेसमध्ये कसल्याही प्रकारचे ओपन ओपन आणि ई डब्ल्यू एस फक्त या दोन कॅटेगरीमध्ये जावं लागतं. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना कुणबीचा दाखला महाराष्ट्रामध्ये मिळालेला आहे अशा विद्यार्थ्यांनी कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेयर हे Maharashtra C E T cell Maharashtra state counselling प्रोसेसमध्ये ही तिन्ही डॉक्युमेंट सध्याच्या मितीला लागणार आहेत. ज्यांचा जुना दोन्ही कंबाईन असणार तो पण चालणार आहे, त्याची व्हॅलिडिटी करून घ्या. आता नवीन करणाऱ्याला मात्र तीन सर्टिफिकेट करून व्हॅलिड करून घ्या. सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये ज्यांना कुणबीचा दाखला मिळालेला आहे अशा विद्यार्थ्यांनी सेंट्रलचं कुणबीचं ओबीसी सर्टिफिकेट लागेल. तिथे तीन सर्टिफिकेट नसतात, एकच सर्टिफिकेट असतं. एका सर्टिफिकेटवरती नाईन्टीन नंबरचा फॉर्म असतो, तो फॉर्म तुम्ही भरून तुम्हाला मिळालं पाहिजे, त्याला सेंट्रल सर्टिफिकेट. हे सेंट्रल सर्टिफिकेट कुठं मिळतं की ज्या ठिकाणी तुम्ही पहिलं स्टेटचं काढले त्याच ठिकाणी सेंट्रलचं सर्टिफिकेट निघत असतं, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सेंट्रलचं ओबीसी कुणबीचं सर्टिफिकेट तुम्हाला निघू शकतं. ते तुम्हाला सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये AIIMS, JIPMER, government M B B S, government B M S या सर्व double A triple C M C सीच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये त्याचा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. त्यामुळे सेंट्रलचं सर्टिफिकेट तुम्ही काढून घ्या.
त्याच्यासाठी व्हॅलिडिटी आवश्यक नसते, फक्त एकच सर्टिफिकेट असतं सेंट्रलला, खाली मात्र तुम्हाला तीन सर्टिफिकेट लागतात. एकंदरीत तुम्हाला सगळे कन्सेप्ट लक्षात आले. एस ई बी सीच्या विद्यार्थ्यांना रिसेंट इयरचं पाठीमागच्या तीन वर्षामध्ये जरी उत्पन्न तुमचं दोन्ही पालक आई वडील जरी नोकरीला असतील तरी असणारं उत्पन्न जास्त असेल तरीसुद्धा तुम्हाला एक जी आरच्या आधारे एस ई बी सीचा तुम्हाला दाखला शंभर टक्के मिळतो आणि त्याच्यामधलं मेरिटचं बेनिफिट शंभर टक्के मिळतं. त्या मेरिटचं बेनिफिट म्हणजे काय की तुमच्या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना जे काही मार्क्समध्ये कमी मार्क्समध्ये मिळणार आहे ते मेरिटमधलं बेनिफिट तुमच्या विद्यार्थ्याला मिळतं. परंतु जर समजा तुम्ही ॲडमिशन झाल्यानंतर तुमचं रिसेंट इयरचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्ही पूर्ण फीज भरावी लागेल, हे पण लक्षात ठेवा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की फीजमध्ये किती सवलत असते. सर्व फिजिओथेरपीपासून एम बी बी एसपर्यंत चौदा लाख बेचाळीस हजारापासून ते अगदी कमी कमी बघत गेलं तर चाळीस हजारापर्यंतसुद्धा फीज ह्या मेडिकल सायन्सेसमध्ये आहे. या सर्व सर्व विद्यार्थ्यांना एस ई बी सी म्हणजे सोशियली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास असणाऱ्या विद्यार्थ्यांना अगदी पन्नास टक्के फी माफी असते. याचबरोबर ज्या विद्यार्थिनी त्यामधल्या एस ई बी सीच्या मुली आहेत या मुलींनासुद्धा एस ई बी सीचं कॅटेगरीमधलं मेरिटमधलं बेनिफिट तुम्हाला मिळणार आहे. परंतु तुम्हाला यावर्षी एक नवीन जी आर मिळाला आहे, त्या जी आरच्या आधारे तुम्हाला फक्त दहा टक्के फीस भरावी लागणार आहे. एम बी बी एस असू दे, बी एम एस असू दे किंवा बी डी एस असू दे किंवा किंवा फिजिओथेरपी, या सर्वांना फक्त दहा टक्के फीस भरावी लागणार आहे. एस ई बी सी असू दे किंवा वास्तविक पाहता हा जो जी आर आहे म्हणजे मुलींसाठी दोन हजार चोवीस पासून पासून सर्व एज्युकेशन फील्डमध्ये शंभर टक्के सूट देण्यात आलेली आहे. परंतु शंभर टक्के सूट नाही आहे. त्याच्यामध्ये जी काही फीज ठरलेली असते त्याच्यामध्ये एक दोन प्रकारच्या फीज असतात, एक तर डेव्हलपमेंट फीज आणि ट्युशन फी. त्यामुळे ट्युशन फी हे शंभर टक्के तुम्हाला माफ होणार आहे आणि ही ट्युशन फी संपूर्ण फीजमधली नव्वद टक्के असते. त्यामुळे सर्व विद्यार्थी जे विद्यार्थिनी आहेत, ज्या विद्यार्थी मुली आहेत, ज्या ओपन कॅटेगरीच्या असतील, ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे, एस ई बी सीच्या असतील, ओ बी सीच्या असतील किंवा N T one two three असतील, या सर्व मुलींना सध्याच्या मितीला जर पाहायला गेलं तर पाठीमागच्या सर्व N T one two three V J या सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना आठ लाखाच्या कमी उत्पन्न असलेल्या मुलांना आणि मुलींना दोघांना पण दहा टक्के फीज आहे. परंतु एस ई बी सीच्या आणि ओ बी सीच्या आणि ओपन कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना मात्र तुम्हाला आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा दहा टक्के म्हणजे डेव्हलपमेंट फीज फक्त मुलींना भरायचे, मुलांना मात्र एस ई बी सीच्या आणि ओ बी सीच्या आणि ओपन कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना ज्यांचं आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे आणि मुले आहेत यांना मात्र पन्नास टक्के फीज भरावी लागणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्या विद्यार्थ्यांचं आठ लाखापेक्षा वरती उत्पन्न आहे विद्यार्थ्यांच्या पालकांचं, त्यात आई आणि वडील दोघांचं मिळून उत्पन्न जर समजा स्वतः विद्यार्थी कमवत असेल तर त्याचंसुद्धा एकत्रित उत्पन्न आठ लाखाच्या वरती असेल तर मात्र त्याला कॅटेगरीमधलं मेरिटचं बेनिफिट मिळणार आहे, पण फीज मात्र पूर्ण भरावी लागणार आहे. मग ते ओबीसी असू दे किंबहुना N T one two three असू द्या, मुलींनाच फक्त आठ लाखाच्या कमी असेल, मुलगीसुद्धा असेल आणि त्याच्या आठ लाखाच्या वरती उत्पन्न असेल तरी मात्र तुम्हाला पूर्ण फीज भरावी लागणार आहे. एकंदरीत एस ई बी सीच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये तुम्हाला मेरिटमध्ये काय फरक पडू शकतो, तर मेडिकल सायन्सेसमधल्या प्रत्येक कोर्समध्ये तीन ते पाच मार्काचा फरक डिफरन्स येऊ शकतो. त्यामुळे अशा सर्व विद्यार्थ्यांनी काढून घ्यायचं आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना पर्सनल गायडन्स पाहिजे, आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी आपल्या पेड सर्व्हिसेससुद्धा घेऊ शकतात. खूपच कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा आम्ही गाईड करून आपल्याला एम बी बी एसमध्ये सुद्धा ऐंशी लाखाच्या पुढे आणि बी एम एसमध्ये दहा लाखाच्या पुढे, इतर राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण कमी मार्क्सच्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंटचं ॲडमिशनसुद्धा करून देत असतो. ज्या ज्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा थंबनेलवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. आम्ही तुम्हाला ऑथेंटिकली <coughs> शंभर टक्के ॲडमिशन करून देण्याचा प्रयत्न करू. कोणतंही ॲडमिशन डायरेक्ट पद्धतीचं नसतं, सर्व प्रकारे ऑनलाईन पद्धतीनं होत असतं. वास्तविक पाहता सर्व विद्यार्थी प्रत्यक्षात काही वेळा इतर कुठल्या तरी संस्थेशी किंवा प्रत्यक्ष संस्थेशी जाऊन जास्त फीज दिली जाते आणि नंतर माहिती पडतं की आपल्याला खूप जास्त फीज गेली गेली आणि आपली फसवणूक झाली. अशा सर्व विद्यार्थ्यांना ऑथेंटिक माहिती आम्ही तुम्हाला शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून ज्या विद्यार्थ्यांना एस ई बी सीचे दाखले मिळालेले आहेत त्यांनी व्हॅलिडिटी करून घ्यायचे. त्याचबरोबर जुना दाखला पार्ट ए आणि पार्ट बी मधला आहे तो व्हॅलिड आहे, त्याची पण व्हॅलिडिटी करून घ्या. आत्ता नवीन काढणाऱ्या माणसाला मात्र तीन सर्टिफिकेट लागणार आहे. सेंट्रलमध्ये मात्र तुम्हाला एकच सर्टिफिकेट असतं. सेंट्रलमध्ये तुम्हाला कुणबीलाच फक्त मिळणार आहे, एस ई बी सीला सेंट्रलचं सर्टिफिकेट मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला एकतर ओपनमध्ये किंवा एस सी ई डब्ल्यू एसमध्ये सेंट्रलचं सर्टिफिकेट तुम्हाला व्हॅलिड आहे. महाराष्ट्रामधल्या ई डब्ल्यू एसमध्ये तुम्हाला मराठा कास्ट असणाऱ्या विद्यार्थ्यांना जाता येत नाही. इतर सर्व कॅटेगरी सर्व कास्ट असणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र ई डब्ल्यू एसच्या आरक्षणाचा लाभ घेता येऊ शकतो. फक्त मराठ्यासाठी एक सेपरेट जी का केली झालेली आहे त्याला एस ई बी सी असं म्हटलेलं आहे. एकंदरीत फीज तुम्हाला सर्वांना मुलांना पन्नास टक्के, मुलींना दहा टक्के फीज बसणार आहे. पण कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर बाकीच्या काही गोष्टीला किंमत नाही. नॉन क्रिमी लेअर नसेल, उत्पन्नाचा दाखला नसेल तरीसुद्धा काही उपयोग होणार नाही. ह्याचा सर्वात महत्त्वाचा topic caste certificate, caste validity आणि त्याचबरोबर नॉन क्रिमी लेअर तीन वर्षाचं पुढच्या व्हॅलिड असणारं आणि रिसेंट इयरचं उत्पन्नाचा दाखला, हे चार सर्टिफिकेट आपल्याला महाराष्ट्र राज्यासाठी उपयोगाला येतात. सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला फक्त एकच सर्टिफिकेट लागतं, नाईन्टीन नंबरचा फॉर्म ओबीसीचा, त्याच्यासाठी सुद्धा पन्नास टक्के फी माफी असते गव्हर्नमेंटमध्ये.
डीम्ड कॉलेजेसमध्ये किंवा ओपन स्टेट्स डोमिसिल काउन्सिलिंगमध्ये मुली असतील, एस सी बी सी असेल, ओ बी सी असेल, एस सी एस टी असेल, ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंगमध्ये दुसऱ्या राज्यामध्ये M B B S B M एससाठी जाणं जाताना आणि स्वायत्त संस्था किंवा डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये मुलगा असू दे किंवा मग एस सी एस टी असू दे, कुणालाही कसल्याही प्रकारचा कॅटेगरीचा मेरिटमधला त्याचबरोबर फीजमधला बेनिफिट मिळत नाही, संपूर्ण फीज भरावी लागत असते. आणि institution quota, N R I quota, management quota ज्या सर्व फिजिओथेरपीपासून एम बी बी एसच्या I Q कोट्यामधून जर तुमचं ॲडमिशन झालं तर तुम्हाला कसलंही, मुलगी असू द्या, एस सी असू द्या, एस टी असू द्या किंवा कोणतीही कॅटेगरी असू द्या किंवा एस सी बी सी असू द्या, तुम्हाला कसलंही कॅटेगरीतलं मेरिटमधलं त्याचबरोबर फीजमधलं बेनिफिट भराव भर बेनिफिट मिळत नाही, पूर्णतः फीज भरावी लागत असते. एकंदरीत एस ई बी सीच्या कास्टच्या संदर्भात आपले सर्व कन्सेप्ट क्लिअर झाले असं मी समजतो. आपला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून इतर सर्व मित्रांपर्यंत पाठवलं तर त्यांचे कन्सेप्ट पण क्लिअर होतील. आणि याचबरोबर तुम्हाला सर्वांना ह्याचा मदत होते असं वाटलं तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपले पेड सर्व्हिसेससुद्धा तुम्ही येऊ शकता, त्याच्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲप करा. शंभर टक्के आम्ही तुम्हाला तुमच्या टार्गेटपर्यंत देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.